असा एक नवीन कक्ष मी या नगरपालिकेमध्ये चालू करीन. जसं मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष आहे, लाखो रुपयाची आर्थिक मदत राज्यातल्या गोरगरिबांना होते त्यांच्या आजारपणासाठी, मोठमोठ्या ऑपरेशनसाठी, त्या पद्धतीचा एक त्या पद्धतीची आर्थिक मदत या Indapur शहरात राहणाऱ्या लोकांसाठी मी त्या नगरपालिकेच्या माध्यमातून चालू करेन. सेवा जर करायची तर काय करायची असते आमच्याकडनं शिकून घ्या. ही ही कल्पना राज्याच्या असलेल्या आतापर्यंतच्या नगरपालिकेमध्ये कोणी मांडली? कोणीच मांडलेली नाही. त्यामध्ये तो पैसा कुठं आणणार? प्रश्न लगेच विरोधक करतील, आधीच सांगून टाकतो, शासनाचा नाही आणणार, शासनाचा पैसा त्यात घेणार नाही, नागरिकांचाही घेणार नाही. आता या भारतामध्ये सी एस आर फंड नावाचा फंड, मोठमोठ्या कंपन्या ज्या काम करतात त्यांना कंपल्सरी सामाजिक कामासाठी पैसा द्यावाच लागतो. पैसा आम्हाला कमवता नाही आलाय, पण आम्ही माणसं कमवली. त्यामुळे आज दुनियात कुठेही गेलो आणि तुमच्यासाठी जर मी पैसा मागितला एखाद्या कारखानदाराला, एखाद्या मोठ्या व्यापाऱ्याला, आणि जर म्हटलं की माझ्या इथल्या जनतेसाठी मला हे पैसे सी एस आर फंडाच्या रूपानं द्या, तर सी एस आर फंडाच्या रूपानं पैसे आणले तर तुम्हाला पुढची अजून गोष्ट सांगतो की त्या फंडामधून आपण प्रत्येक कुटुंबाचा आरोग्याचा विमा उतरू. तो आरोग्याचा विमा जर आपण उतरवला तर त्या कुटुंबातला प्रत्येक सदस्याला कसलाही आजार होऊ द्या, त्या असलेल्या इन्शुरन्स कंपनीकडून तुमच्या आजाराचा असलेला सगळा खर्च मोफत करून जाईल, तुम्हाला एक रुपया खर्च येणार नाही. आणि त्याचा फायदा कुणाला आहे? जसा नागरिकाला आहे तसं वैद्यकीय व्यवसाय करणारे हॉस्पिटल्स, डॉक्टर्स यांना सुद्धा त्याचा फायदा आहे. नेहमी म्हटलं जातं की Indapur शहरामध्ये की चांगल्या हॉस्पिटलची व्यवस्था नाही, सिरियस कोण झालं की पळ अकलूजला, पळ बारामतीला, त्याचं पळ पुण्याला. आम्हाला थोडस या विषयामध्ये आम्ही सिरियस आहोत. जर किती सिरियस पेशंट झाला तर तो इंदापुरातच दुरुस्त झाला पाहिजे, यासाठी एक सुसज्ज हॉस्पिटलची उभारणी आम्ही करून दाखवणार आहोत.
इथल्या सगळ्या हॉस्पिटलची एकच कॉमन अडचण आहे. मी असंख्य डॉक्टरच्या सानिध्यात असलेला कार्यकर्ता आहे. नुसताच Indapurात नाही, पुण्या मुंबईत सुद्धा अनेक डॉक्टरशी आमचे चांगले रिलेशन आहे. मी इथल्या डॉक्टरची चर्चा करताना विचारलं, काय विचारतो की काय अडचण आहे नेमकं आपल्याला इथं चांगल्या पद्धतीनं, तर त्यांनी सांगायचं Indapur.